आबेद शेख त्यांच्या एका गझलेमध्ये म्हणतात की तो ऊस जाळतो तो कापूस जाळतो, प्रत्येक पीक माझे पाऊस जाळतो. खरं तर अशाच पद्धतीची अवस्था सध्या माढा तालुक्यामध्ये झालेली आहे. खरं तर गेल्या 4 ते 5 दिवसांपासून संपूर्ण माढा तालुक्यामध्ये सीना नदीला महापूर आलेला आहे आणि त्यासोबतच अतिवृष्टी झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्याच्या शेतामध्ये पाणी आहे, अनेकांच्या घरामध्ये पाणी आहे आणि त्यामुळे इथलं जे सगळं जनजीवन आहे ते विस्कळीत आहे. मात्र आज एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे पाण्याचा जो काही प्रवाह आहे किंवा पाण्याचा जो काही फ्लो आहे तो कमी होतो आहे सकाळपासून. हे त्याच्यात त्याच्यात एक आनंदाची गोष्ट आहे. खरं तर सध्या मी कुंभेज आणि या बाजूला खैराव अशा दोन गावांना जोडणाऱ्या या पुलावरती आहे आणि जर बघितलं तर या दोन गावांचा संपर्क तुटलेला आहे, कोणत्याही पद्धतीची वाहतूक इकडे सुरू नाही. आणि या बाजूला जर आपण बघितलं तर पपईची शेती आहे, पपईची शेती पूर्णपणे पाण्याखाली गेलेली आहे आणि या बाजूला जे तुम्हाला पाणी दिसतंय या पाण्याच्या खाली पूर्णपणे ऊसाची शेती आहे आणि ऊस सुद्धा आहे तो पूर्णपणे पाण्याखाली आहे. किती नुकसान झालंय हे सांगणं सध्या तरी शक्य नाही. किती शेतकऱ्यांची शेती पाण्याखाली गेलेली आहे, किती हेक्टर पीक जमीन पाण्याखाली गेलेली आहे याचा अंदाज बांधणं अवघड आहे. मात्र या सगळ्यांना बळ द्यायचं म्हणून आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे माढ्याचा दौरा करून गेलेले आहेत आणि तो दौरा केल्यानंतर काही नागरिक माढ्यातले माझ्यासोबत आहेत, त्यांच्या नक्की काय अपेक्षा आहेत ते मला जाणून घ्यायचं. नमस्कार.
नमस्कार.
काय कसा पूर आहे, कसं बघताय या पुराकडे?
परिस्थिती साहेब इथं खूप गंभीर आहे. पहिल्यांदा तुमचं मी अभिनंदन करतो की ह्या आडरानात तुम्ही शोधत शोधत आलात, त्यामुळे तुमच्या AB मराठीचं मी स्वागतच करतो की शेतकऱ्याची बातमी तुम्ही इतक्या लांब पोहोचवताय, नाहीतर एवढ्या अशा ह्याच्या आडरानामध्ये येऊन कोणीही बातमी पोचत नाही.
अवस्था कशी झाली?
खूप खूप बेकार अवस्था आहे. इतकं आमच्या म्हणजे म्हातारीचे आजोबा वगैरे जे सांगतात ना, हे पाणी कधीही आलं नव्हतं, इतकं पाणी आहे आणि सगळ्या गावचा संपर्क तुटलाय. लोक जसं ज्या त्या ज्या त्या मार्गानं निघून गेलेले आहेत. प्रत्येक काय काय जो गुराच्या गोट्यामध्ये जी गायी होत्या ती काय काय माणसाने म्हणजे अशा बाहेर काढता येत नव्हत्या, म्हणून त्याची दावी कापली, गायी तशाच वाहत गेल्या होत्या. आता एक 4 तासापूर्वी आम्ही इथं बघितलं, एक 4-5 गायी इकडून अशा वाहत गेल्या, समोरून वाहत गेलेत. तर खूप मोठी हानी झालेली आहे इथली, खूप वाईट अवस्था आहे.
राज्याचे मुख्यमंत्री आज माढ्यामध्ये होते, उपमुख्यमंत्री पण माढ्यामध्ये होते, तर काय त्यांच्याकडे तुमची काय मागणी असणार?
ते दारफळ आणि निमगाव मध्ये आले होते. त्यांनी आश्वासन तर दिलंय, पण ज्यावेळेस आश्वासन देतील ते शेतकऱ्याच्या खात्यावर ज्यावेळेस जमा होईल त्यावेळेसच ते खरं मानावं. त्यामुळं नेते येतात, आश्वासन देतात, परंतु त्यांनी किती जरी मदत केली तरी ती ह्या सध्याच्या परिस्थितीला खूप तोकडी आहे.
म्हणजे ही नुकसान भरून निघणार नाही. तुम्हाला मला प्रश्न विचारायचा, आज 3:15 वाजता आपण हे शूट करतोय. पाण्याची परिस्थिती कशी आहे? पाणी वाढतंय की कमी होतंय?
नाही, पाणी आतापर्यंत वाढच होती, पण आता चालूला कमी व्हायला लागलेलं आहे.
कधीपासून कमी होतंय पाणी?
म्हणजे सकाळी 9 वाजता पाणी आहे असं होतं, 9 वाजल्यापासून आतापर्यंत एक 3 फूट पाणी कमी झालेलं आहे.
फूट म्हणजे आता समोर जी तुम्हाला ही सगळी झाडी आल्या बाजूची, ही झाडीच्या एक अंदाजानं झाड कुठपर्यंत होतं साधारण?
ही झाडी दिसतच नव्हती, म्हणजे याच्यात ऊस आहे तो असा दिसतच नव्हता. आता थोडा तरी दिसतोय असं, पण हे पाचट वगैरे दिसतंय ना, याच्या वरून पाणी वाहत होतं.
बर बर आणि ह्या बाजूला जर पपईचं शेत आहे, ह्या पपईमध्ये कुठपर्यंत पाणी होतं?
पपईचे पूर्णतः म्हणजे असं पाण्यातच होती. 3 फूट म्हणलं तर त्याचे शेंडच फक्त दिसत होते थोडे थोडे, म्हणजे आहे पपई लांबनच म्हणायसारखी होती.
बर बर म्हणजे हे सगळं पाण्याखाली होतं आणि आता हे सगळं निवळतानाचं चित्र आहे. या बाजूला जर आपण बघितलं तर इथे एक चिलारीचं झाड आहे. त्या चिलारीच्या झाडाच्या अंदाजावरून सांगू शकतो आपण की चिलारीचं झाड पूर्णपणे पाण्याखाली होतं, मात्र आता हे जे चिलारीचं झाड आहे पूर्णपणे मोकळं झालेलं आहे. एकंदरीतच काय आहे तर काल पाण्याचा प्रवाह खूप मोठ्या पद्धतीनं होता, रात्री सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती पाणी जे आहे ते चढत होतं. मात्र सकाळी 9 वाजल्यापासून सीना नदीचा जो काही पूर आहे तो ओसरायला सुरुवात झालेली आहे आणि त्यातल्या त्यात ही एक जरा आनंदाची गोष्ट आहे. गोपाळ माळेसोबत मी गणेश हायकोडे, AB Marathi news, Madha.